खूप मोठा विषय आहे गंभीर विषय आणि राज्याचा विषय पूर्ण आणि योग्य परंतु शासनाचं जे पत्र आहे आपल्याला फक्त एका कागदासाठी बसतो आहे मी तर नई नोकरी दिली तरी चालेल मी कोर्टाकडनं नोकरी घेणार नोकरी नोकरी शंभर टक्का मिळणार एका कागदासाठी मी तर बसतो आहे तेव्हा कागद जर फेटे परंतु मला अपक्ष आहे तो कागद भेटे परंतु तुम्ही फक्त सहकार्य करा तुम्ही आगे कराव बघा धुळे जिल्ह्याचा आयुक्ताचा मला पत्र आलेला आहे नाशिक विभागीय आयुक्तांचा पत्र मला आलेलं आहे राज्याच्या आयुक्तांचा पत्र मला आलेलं आहे शासनने जर दखल घेतली नसती आणि व्यक्ती पण त्याच्या पहिले जर तेच आम्हाला कोर्टात घेऊन जात असतील जेलमध्ये घेऊन जाणार असतील त्याला सुद्धा आम्ही मान्य आहोत अव दादा तुम्ही मला मान्य आहे पण आपल्यासोबत माणसं किती किती हात वरतीवर या विचारा तुम्ही आम्ही दोघं दोघं रस्ता रुपये करतो रस्ता रोखून गाडी माझी आली रस्ता रुपये करतो दुसऱ्या किती लोक रस्त्या रोग करतो समजा तुम्ही चार पाच सात महिन्याने गोष्ट दिवसात मिळत असेल तर इथं बसा रस्ता जाम करू नका बसू शकता का तुम्ही तुमच्यावर गुण दाखल होऊन जाईल असं तुम्हाला भीती आपल्याला काय हा परंतु मी काय अरे बाबा मी माझ्या नावाने मीडियामध्ये न्यूज पडला एका वर्षी आपल्या माझ्याच नावाने याच संघटनेच्या नावाने माझाच पत्र मीच अध्यक्ष मी संस्थापक माझ्या नावाने दोन पात्र रस्ता आणून केल्याचं काम केलेला माझ्या नावाने तुम्ही नेतृत्व करा किंवा ज्याला वाटत असेल माझ्या नावाने करायचं त्याच्या नावाने करा जर तुम्हाला कागद पांडेल असेल तर या शासनाला काम फोडला पाहिजे आणि शासनाला काम कोणत्या दिवशी फुटेल त्या दिवशी आपण त्याचा ना कनेक्ट करून राहणार आम्हाला ला पंधरा दिवस झाले आधी पंधरा दिवस बसायला तयार आहेत तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही इथं बसा तुम्हाला नाही वाटत असेल तर तुम्ही घरी बसा विनंती करू शकतो नोकरी मिळण्यासाठी आपल्याला एका कागदाची गरज आहे आणि ते कागद यश किंवा न आणि यश किंवा न कागद भेटण्यासाठीच आपल्याला काही दिवस वाट पाहावे लागतील वाट पाहायला तयार आहेत का वाटायला तयार आहेत का आपण हो जर पाहायला तयार असतील तर आपल्याला इथं बसावं माझं बरोबर आणि जर तुम्ही बसायला बाबाजी नमस्ते नमस्ते सर नमस्ते काय चाललंय काय बाबा नमस्कार बरेच बरोबर आंदोलन केलं त्यावर किती अंदाजे म्हणजे अंदाजे एकोणतीस लोकांच्या वर काय तर झाला बरं किती वेळ किती वेळ आपण रस्त्यावर पण केलं तू ते पोलिसांची परवानगी घेऊन म्हणजे अर्धा तास केलेला अर्ध्या तासामध्ये एकोणतीस लोक होती म्हणून दाखल झालं होय होय तेच म्हणलं की आमच्या इथं आंदोलन जे एक विचार चालला होता ते रास्त्यावर म्हणून करायचं म्हणलं आता काय करू नका कारण आता आम्ही